आज चर्मकार अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून पाचोरा शहरामध्ये जे चर्मउद्योग व्यवसाय करणारे हातमजूर आहेत यांना शासनाने दिलेला 100% अनुदानित टपऱ्यांचे अतिक्रमण काढण्याची मोहीम पाचोरा नगरपालिका परिषदेकडून सुरू होती. परंतु सदर हातमजुरी करणारे अशिक्षित चर्मकारांना या टपऱ्या शासनाने 100% अनुदान पद्धतीने दिलेल्या आहेत आणि या ज्या टपऱ्या आहेत या टपऱ्या आज शासनाला अडथळा निर्माण होत नाही अशा शपथपत्रांच्याच अनुषंगाने दिल्या जातात. तर सदर बाबीचा आम्ही आज मुख्य अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर या टपऱ्या संदर्भातली जी कारवाई आहे ती आपण त्वरित थांबवावी व रोडावर जे ज्यांच्या टपऱ्या आपण जप्त केलेल्या आहेत त्या कोणत्याही प्रकारचं कर वसुली न करता या टपऱ्या आपण परत त्यांच्या स्वाधीन कराव्यात अशा संदर्भात आशेचं निवेदन आज पाचोरा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले आहे. तरीसुद्धा पाचोरा शहरातील या टपऱ्या संदर्भातील कारवाई न थांबल्यास सर्व चर्मकार समाजाच्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून चर्मकार बांधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये व सामाजिक संघटनांच्या सहकार्याने पाचोरा शहरामध्ये येत्या 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात येईल अशा संदर्भाच्याही सूचना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो पाचोरा यांना आम्ही करण्यात आलेला आहे. धन्यवाद. शपथपत्र द्यायला लवकर म्हणजे उद्या उठून तुम्हाला पण सेट फॉरवर्ड करून देतात. परंतु मुद्दा हा आहे, रोडावर बसणारा समाज शांतताप्रिय आहे असा विषय आहे, बाकी काही नाही.
नाही, नाही, मी सांगतो.
हो, हे आपण सहकार्य करा.